नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपली बाग पाहण्यासाठी पारनेर येथील शेतकरी प्रगतशील बागायतदार त्यांच्याकडे पेरूचे मागील 2 वर्षापासून आपल्याकडून नेऊन त्यांनी रोपं लावले आहेत आणि त्यांच्याकडे अनेक बी पाहिल्या ड्रॅगनच्या बाग आहेत, फळबागाच्या, पेरूच्या फळबाग आहेत. आज त्या आपल्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आणि आपल्या अथर्व हायटेक नर्सरीला भेटण्यासाठी आले आहेत. तर त्यांना आपल्याकडून जे रोपं नेलेत आणि त्यांना आजपर्यंत किती उत्पन्न झालं आणि पेरूबद्दल तुमचं एक पेरूबद्दल तुमचं अनुभव आणि पेरू हे शेतकऱ्याला परवडत आहे का नाही आहे, म्हणजे हे प्रत्यक्ष आपण त्यांच्या तोंडातून आज आपण ऐकणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव राहुल डेरे, पाडळाळे पारनेरवरून आलेलो आहोत आम्ही. आम्ही किरण शेटकडून 4 वर्षापूर्वी पेरूची रोपं नेलेली आहेत. 4 वर्षापासून आम्ही हळूहळू पेरूच्या बागा वाढवत आहोत. पहिल्या वर्षी साधारण आम्हाला पेरूच्या बागेत एका एकरमध्ये 10 ते 12 टनाचं उत्पन्न झालं. त्याचे आम्हाला रेटही चांगले मिळाले आणि त्याच्यामुळे आमचं उत्पन्न वाढलं, त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढला आणि त्यानंतर आम्ही अजून बागा वाढवत गेलो. आम्ही दोघे, माझे चुलते आहेत आणि मी, आम्ही दोघेजणं हळूहळू बागा वाढवत आहोत. माझी आता साधारण एक 12-13 एकर बाग आहे, त्यांची पण 12-13 एकर पेरूची बाग आहे. आत्ता सध्या आम्हाला साधारण एक 20-25 टनापर्यंत एकरी उत्पन्न मिळतं. रेटही चांगले मिळतात, त्यामुळे उत्पन्न चांगलं झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही किरण शेटचे फार फार आभारी आहोत. त्यांच्याकडून आम्हाला वेळोवेळी चांगली माहितीही मिळते पेरूबद्दल. जी काही कधी अडचण येईल त्याबद्दल ते आम्हाला चांगलं मार्गदर्शन करतात आणि त्यामुळे आम्हाला चांगला फायदा झालेला आहे.
पेरूचं पीक हे एकदम सोपं आहे. आज ते स्टार्टिंगमध्ये आमच्याकडे आले ते, आम्ही त्यांना पूर्ण माहिती, मार्गदर्शन पूर्ण सांगितली आणि त्यानंतर त्यांनी सक्सेस झाल्यानंतर ते त्यांच्या चुलत्यांना सुद्धा ते आपल्याकडे घेऊन आले. काका, पेरूबद्दल काय आपलं मनोगत कसं आहे? म्हणजे पेरूमध्ये शेतकऱ्यांना करायला पाहिजे, पैसे होतात नाही होतात, कसं वाटतं आपलं?
नाही, आता तरी इतर पिकापेक्षा पेरूचं पीक खूप सोपं वाटतं आणि चांगलं वाटतं. आता आमच्याकडे आता सध्या आम्ही फॉर्मिंग केलेलं आहे, तर उत्पन्न तर आम्हाला तर एक पाठीमागच्या वर्षापेक्षा बऱ्यापैकी जास्त वाटते आणि त्याचं म्हणजे रेट जरी मध्यम मिळाला तरी पैसे चांगले होतील दुसऱ्या पिकापेक्षा.
हां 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 हां
आणि आता आम्ही ते आत्मा क्षेत्र वाढवायचे, अजून आम्ही रोपांसाठीच परत आलेलो आहे आणि त्यांच्या बागेला भेट द्यायची होती, त्या हिशोबाने आलेलो आहे.
हां आपल्याला कांदा पीक बरं वाटतं का पेरू पीक बरं वाटतं?
नाही, कांदा आम्ही बंद केलं. कांदा आम्हाला परत करायची नाही.
कांदा 2 वर्षापासून आम्ही करणंच बंद केलेलं आहे.
हां हां नाही नाही, तुमचा जो भाग आहे हा पूर्ण कांद्याचा सर्कल आहे, तर तुम्ही का हां कांद्यामधून तुम्ही डिवाइड पेरूमध्ये झालेत आणि तुम्हाला पेरूची शेती छान वाटल्यामुळे तुम्ही आता आणि पेरूच्या अनेक बागा वाढत चालला आहे, कारण की तुम्हाला त्यात पूर्ण मॅनेजमेंट जमलं आणि त्यात पैसे दिसल्यानंतर ऑटोमॅटिक माणूस ज्या शेतीमध्ये जास्त पैसा आहे अशी शेती शेतकऱ्यांनी केली पाहिजे आणि आपली सुधारणा करून घेतली पाहिजे, कारण कमी वेळात जास्त उत्पन्न घेणारं ज्याचे पीक आहे पेरू.
आहे, पण ते कधीतरी जमतं ते कांद्याचं हो, पेरूच्या वाढत चाललेलं आहे. हो.
कारण पेरू पीक असं आहे की हे सीजनेबल पीक नाही, वर्षातून 12ही महिने.